नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे संध्याकाळची. मी आणि वैष्णवी चाललो होतो. संध्याकाळी म्हणजे 5:30 झाले होते आणि आभाळ पण खूप झालं होतं. आज थोडा दिवसामध्ये थोडंसं दुपारी पाऊस येऊन गेला, त्यामुळे मग सगळे कपडे पोर्चमध्येच टाकले होते मी वाळत घालायसाठी, कारण घरामध्ये वाळत घालता येत नाही कपडे. आणि 5:30 झाले होते. आज पण चाललं होतं नर्सरीमध्ये झाडं घेण्यासाठी, तर आभाळ आज पण झालं होतं, माहीत नाही आता पाऊस येते की नाही. तर म्हटलं चला आज तरी झाडं घेऊनच यावं. परंतु आज गेलो होतो मोठ्या गाडीने. त्या दिवशी छोट्या गाडीने गेलो होतो, परंतु आज मोठ्या गाडीने गेलो होतो आणि ही मला सोबत घेऊन गेलो होतो, कारण ती गाडी चालवते म्हणून. मग गेलो. वणीपासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावर आहे नर्सरी झाडांची. तर खूप छान छान झाडं होते. आणि जेव्हा आम्ही रोडनं गेलो ना, तेव्हा इतकं छान सगळीकडे ना पावसाने हिरवं हिरवं झालं होतं. छान झाडे पण आणि साईडचे जे असते की नाही, कडेने छान गवत उगवलं होतं आणि हिरवं हिरवं सगळीकडे दिसत होतं. आणि आता पोचलो आहे आम्ही नर्सरीमध्ये. तर खूप झाडं होते गुलाबाचे, शेवंतीची झाडं नाही दिसले मला इथे, नाहीतर मी आणले असते शेवंतीचे पण, परंतु गुलाब आणि काही शोचे झाडं होते. आणि गुलाबाचे एवढे आवडले मला की छोटे छोटे होते, बिलकुल असे बुट्टेसारखे, जसं आपलं चक्रीचं फुल असते की नाही डबल लेअरचं, त्या टाईपचे गुलाबाचे फुलं होते खूप छान. आणि सेडिंगमध्ये होते, काही साधे होते. तर शोचे पण घेणार होती मी, पण शोचे खूप झाडं महाग होते आणि माझ्याकडे आहे ऑलरेडी झाडं पूर्णच. आणि खारं पाणी असल्यामुळे ना एकही झाड टिकतच नाही, त्यामुळे मला झाडं घ्यावं वाटत नाही. परंतु कसं आहे, पावसाळा आला की असं वाटतं की एक ना एक तरी झाड आपल्या घरी असावं म्हणून. तर पामचे पण झाडं बघितले आणि झाडं घेतले आम्ही मग इथून. आणि आता आलो आहे घरी. घरी म्हणजे नवीन घरी आलो आहे आम्ही. तर नवीन घराचं बांधकाम हे अंतिम अंतिम टप्प्यात आला आहे आता. टाईल्स वगैरे झाली आहे बसवून, आता फक्त कलर पेंट राहिला आहे. अंदरून एक हात झाला आहे कलरचा, परंतु बाहेर कलर पेंट राहिला आणि अंगणातली फरशी राहिली आहे. तर इथे आलो होतो आम्ही. तर इथे आलो, थोडा वेळ थांबलो, इकडलं तिकडलं सगळे बघितलं आणि जो जोऱ्यानं पाऊस लागला, तर बघा इतकं सुंदर दिसत आहे वरती मजल्यावरून पाऊस की खूप छान पडताना. तर इथेच थांबलो मग, जवळजवळ 1-1.5 तास थांबलो आम्ही इथेच. आणि त्यानंतर मग गेलो घरी. घरी गेल्यानंतर मग स्वयंपाक बनवला आणि रात्री भांडे घासायचा मग कंटाळा आला म्हणून भांडे ठेवून दिले. आणि हा दिवस होता दुसरा. सकाळी यांना डब्बा बनवून दिला. आता भांडे घासायचे होते, कारण माझ्याकडे ज्या भांडे घासतात त्या ताई 8 दिवस झाले येऊनच नव्हते राहिला. त्यामुळे मग सगळे कामं करूनच दुकानात जावं लागते. तर वैष्णवी म्हणाली, आज मम्मी सगळे कामं करून घे आणि आज आपण झाडं लावून देऊ म्हणे, कारण आज सकाळपासून पाऊस होता रिप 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 सगळीकडे. तर म्हणून मग आता झाडं लावायसाठी घेतले.
रिम झिम रिम झिम सारखा यमुनेलाही पूर चढे, पाणीच पाणी चोखळे ग बाई.
चेहरा नाही दिसत.
मोहन कुणीकडे.
मोबाईलवर पाऊस पडताय.
झिम झिम रिम.
हे का नाही आणलं? कोणते कोणते झाडं आणले हे काही दाखवलं नाही तुम्हाला, परंतु आता समोर दिसेलच. परंतु ही शेवंती जी आहे कत्था कलरची आहे आणि खूप छान कलर आहे या शेवंतीचा. तर मला काही नर्सरीमध्ये एक शेवंतीचे झाडं दिसले नाही, परंतु घरी होते. मग ते छान एका डब्यामध्ये लावून होते, तर तिथले काढले आणि छान त्या साईडने लावून घेतले. आणि आता पूर्ण कॅऱ्या साफ करून घेतला, पूर्ण तिथं जो कचरा होता पालापाचोळा सगळा साफ करून घेतला वैष्णवीने आणि पूर्ण माती उपटून काढली. कारण नवीन झाडं जर लावायचे असेल तर पूर्ण कॅरीमध्ये मधली माती उपटून त्यामध्ये शेणखत टाकावं लागते आणि मग फर्टिलायझर टाकावं लागते. तर ते माझ्याकडे बायोमेट्रिक होतं, तर मी ते पाणी बाल्टीमध्ये पाणी केलं त्याचं आणि ते टाकलं आणि त्यानंतरच मग सगळे झाडं लावून घेतले. आणि हे आणले होते विकतच्या झाडासाठी, आता माती तयार करायची होती. तर कॅरीमधलीच पूर्ण माती पुन्हा आम्हाला जेवढी पाहिजे होती तेवढी काढून घेतली तिने, वैष्णवीने. आणि मग मोठ्या भांड्यामध्ये, जे जर्मनचं कटेर आहे माझ्याकडे मोठं वाटं, त्यामध्ये काढून घेतली माती. मग त्यामध्ये शेणखत आणि थोडी रेती मिष्टी करायची. म्हणजे रेती टाकल्याने काय होते, पाणी छान मुळापर्यंत पोचते आणि निव्वळ जर आपण माती टाकली तर ते पाणी खालपर्यंत जिरत नाही आणि माती कशी कडक होऊन जाते. त्यामुळे शेणखत आणि थोडी रेती मिष्टी करायची आणि त्यानंतरच मग कुंड्या भरायच्या. आणि यात पुन्हा थोडं बुरशीनाशक टाकायचं. तर बुरशीनाशक माझ्याकडे नव्हतं, कोणत्याही कंपनीचं मिळून जाईल बुरशीनाशक कृषी केंद्रामध्ये. तर ते थोडं टाकायचं, अगदी त्याचं प्रमाण विचारायचं आणि तेवढं मिष्टी करायचं मातीमध्ये. आणि त्याने म्हणजे काय होते, झाडं खराब होत नाही किंवा रोग कोणता येत नाही. जर बुरशीच लागली नाही, म्हणजे बुरशी म्हणजे जशी पांढरी बुरशी असते अशी दिसत नाही बरं ती बुरशी, परंतु म्हणजे एक असा बारीक बारीक किडे असतात, ते ना झाडं लवकर खराब करतात. त्यामुळे बुरशीनाशक हे नक्की टाकायचं. तर आता माझ्याकडे नव्हतं, की नंतर आणील मार्केटमधून आणि नंतर मग त्याचं थोडं पाणी करून जरी टाकलं झाडांना तरी म्हणजे झाडं खराब होणार नाही लवकर. तर अशा तऱ्हेने आता माती पूर्ण तयार करून घेतली होती आणि कुंड्याला छिद्र घरातूनच पाडून आणले होते आणि आता त्यात भरायची होती माती. तर पहिले छोटे छोटे दगड किंवा टाईल्सचे जरी तुकडे असले ते बुडावर टाकायचे, त्यानंतर थोडी पुन्हा रेती टाकायची आणि त्यानंतर मग जी माती बनवली आहे ती टाकत जायची आणि अशा पद्धतीने आता झाडं लावून घ्यायची. तर हे सगळे झाडं वैष्णवीनेच लावून घेतले, फक्त गुलाबाची झाडं ठेवले होते लावायचे. हे आहे पामची, पामच्या 3 कुंड्या आणल्या आहे मी.
लावायसाठी माझ्याकडे होत्या पामच्या 6-7 कुंड्या होत्या, परंतु 2 हिमाने शाळेत नेल्या आणि एक दोन तिला घरी दिल्या होत्या मी आणि 2 माझ्याकडे होत्या. तर त्या 2 कुंड्यातले मी पुन्हा 5-6 कुंड्या केल्या, तर ते झाडं ना पूर्ण मरूनच गेले. म्हणजे हिवाळ्यामध्ये केल्या आणि त्यानंतर मग लागला उन्हाळा, जे जानेवारीमध्ये वगैरे केलं असेल मी, आणि त्यानंतर उन्हाळा लागला, त्यामुळे मग माझे पामचे पूर्ण झाडं खराब होऊन गेले आणि एकही झाड नाही राहिलं पामचं. त्यामुळे ना मला पामची झाडं आणायचीच होती आणि खूप आवडतात. म्हणजे जसजसे मोठे होत जातात ना तसतशी पामची झाडं खूप छान दिसतात. तर त्यामुळे 3 कुंड्या पामच्या आणल्या आणि 4 गुलाबाची झाडं आणले होते आणि एक शोचं आणलं होतं. तर शोचं झाड काही आणलं नाही, कारण माझ्याकडे ना कुंड्या, मला वाटलं की मोठ्या कुंड्या आहे खरं 5-6, म्हणून मी छान झाडं घेऊन आली आणि कुंड्या आणायच्या राहूनच गेल्या. तर 2च फक्त मोठ्या कुंड्या होत्या, त्यामुळे 2 मोठ्या कुंड्यामध्ये पामचे लावले झाडं आणि पुन्हा छोट्या छोट्या कुंड्यामध्ये लावून ठेवले, कारण पाऊस होता तर लवकर कुंड्यामध्ये छान लागून जाईल म्हटलं आणि मग इथून ट्रान्सफर करता येईल मोठ्या कुंड्यामध्ये. आणि अशा तऱ्हेने छान सगळे झाडं लावून घेतले. शोपीसमध्ये ठेवलेला ओमचं होतं, तर ते ओम मला नदीमध्ये शिरवायचं होतं, तर ती म्हणाली की नदीत नको शिरवू, मी इथेच ठेवते छान, तू याला रोज पूजा करत जा. म्हणून तिने छान तिथे ओम ठेवला आहे. गणपतीची छोटीशी शोची हे शोपीस म्हणून होतं ते ठेवलं आहे आणि तिथे छान फुलं वाहले तिने. आणि अशा प्रकारे पूर्ण छान आज कुंड्या लावून घेतल्या म्हणजे काल. आणि बघा इतके सुंदर दिसत आहे ना. आणि हेच गुलाबाची फुलं राहून झाडं राहून गेले कुंड्यामध्ये लावायचे, तर आता मोठ्या कुंड्या आणील तेव्हा लावेल मी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.